सवंग प्रसिद्धीच्या हव्यासापोटी समाज माध्यमातून अनेक विकृती जन्माला येत आहेत. त्याचे गंभीर परिणाम आहेत तुम्ही आम्ही सर्वच बघत आहोत. त्यातून बोध घेण्याऐवजी आपण अशा विकृतीला पुन्हा पुन्हा जास्तीचं प्रोत्साहन देत आहोत. सोशल मीडियाच्या जमान्यात कधी कोण आणि कसा लोकप्रिय होईल सांगता येत नाही. अशा परिस्थितीत रातोरात प्रसिद्धी मिळवण्यासाठी लोक कोणत्याही थराला जायला तयार असतात. असाच एक प्रकार समोर येतोय. सामाजिक सभ्यता, शालीनता हा स्त्रीचा दागिना असतो. असाच एक व्हिडिओ आता मुंबईतून समोर येत असल्याचा दावा केला जात आहे, जिथे मुंबईच्या रस्त्यावर एक मुलगी गुलाबी टॉवेलमध्ये गुंडाळून घराबाहेर पडली. मुलीला अशा अवस्थेत पाहून लोक तिच्याकडे बघत आहेत. मुलगी कुठेही गेली तरी लोकांच्या नजरा तिच्यावर खिळल्या होत्या. ती बस स्टँडवरून एका दुकानाकडे जाते तर कधी सोसायटीच्या समोरच्या बाकावर बसते. मग अचानक धावत तिच्या केसाचा टॉवेल काढून चार मुलांसमोर फेकते. मग ती अंगावर गुंडाळलेला टॉवेल फेकते. मुलीनं टॉवेल काढल्यानंतर ती शॉर्ट ड्रेसमध्ये दिसते. वास्तविक मुलीनं टॉवेल खाली ड्रेस घातला होता. आता या चांगुलपणाच्या विकृतीबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.